समृद्धी महामार्गावरती खेळ असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चोपन्न किलोमीटरचा जो बॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना हे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे लेन नंबर एक वरती काम चालू आहे लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंग सुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंग होते ते काम करू होतं आणि ते काय सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज हे जे काम गेलेलं आहे जवळपास टू अशा प्रकारचे कुठलेही खेळ लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळे असा प्रकार कुठलाही घडलेला नाही आणि ज्यावेळेस रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावले होते कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते टमचर झालेले आहेत ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच एस पीचे पोलीस आणि दौलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये प्रशासन पूर्णरित्या दक्ष आहे जे यापुढेही जे काही मेंटेनन्सचे कामं केले जातील त्या प्रत्येक वेळेस प्रॉपर बॅरिगेटिंग रिफ्लेक्टर्स लावून कामं केले जातील याची जा आम्ही पूर्ण दक्षता घेतो आता कुठलाही धोका नाही महामार्गावर नाही मेंटेनन्सचं काम आमच्या ते नॉडल्स काढलेले आहेत वाहतूक पूर्णरित्या